किती मोठा असू द्या, निवडणुकीच्या निकालाच्या राजकारणातूनच प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी त्या पक्षाची ताकद समजून येते. मग निकालामध्ये जर आम्हाला नकारात्मक रिझल्ट मिळत असेल तर त्या ठिकाणी कुठेतरी दुरुस्त्या करण्याची नक्की त्या ठिकाणी गरज असते. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी हा सोलापूर जिल्हा, सोलापूर शहर असलं तरी सुद्धा ह्या सोलापूर शहरामध्ये ग्रामीण भागातल्या प्रत्येक घरातला एक तरी माणूस या ठिकाणी शहरामध्ये राहतो. राहतो का नाही? घराघरातला एक तरी माणूस, जसा तुमच्या कोकणामधून मुंबईमध्ये घरातला एक तरी माणूस राहतो, दोन तरी माणसं राहतात, आणि तो शहरात राहणारा माणूस हा ग्रामीण भागाला नियंत्रित करतो आणि काही वेळेला ग्रामीण मधला माणूस त्याच्या शहरातल्या त्याच्या भावाला किंवा त्याच्या नातेवाईकाला नियंत्रित करतो. त्यामुळे शहर आणि ग्रामीण अशा पद्धतीचा भेद करून चालणार नाही, ही आपली एक व्यवस्था आहे. आणि या व्यवस्थेमध्ये एकूण पक्षाचं जे आपल्याला संतुलन ठेवायचं आहे ते संतुलन ठेवत असताना आपल्याला निश्चितपणे एकूण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कशी मजबूत होईल, कशी भक्कम होईल याच्याकरता म्हणून आपल्याला आपल्याला काम करावं लागणार आहे. अध्यक्ष साहेब, अजून कुठलाही तालुका अध्यक्ष नेमलेला नाही, अजून कुठलाही जिल्हा कार्यकारिणीचा पदाधिकारी नाही, अजून कुठल्याही सेलचा अध्यक्ष नेमलेला नाही, अजून कुठलाही फ्रंटलचा अध्यक्ष नेमलेला नाही, जे जुने आहेत ते आहेत. परंतु नवीन कार्यकारिणी बरेच जण इकडे तिकडे गेल्यामुळे काही जण निसटलेले आहेत, सटकलेले आहेत. आज रोजी आपल्याला जर पाहिलं तर ज्या ठिकाणी अक्कलकोट सारखा तालुका आपल्याला कमकुवत वाटतो, परंतु तिथं दिलीप शिंदे सारखा कार्यकर्ता अतिशय अनेक वर्षापासून काम करतो. दिलीप शिंदे नगराध्यक्ष राहिले, त्यांचे मिसेस उपनगर नगराध्यक्ष एकाच वेळेला राहिलेले, अशी सक्षम माणसं आहेत. परंतु तिथं कायमस्वरूपी काँग्रेस लढल्यामुळे आपला पक्ष वाढला नाही. दक्षिण सोलापूरमध्ये साठ सत्तर ग्रामपंचायती आपल्या विचाराच्या आहेत, परंतु तिथं आपण लढतच नाही, त्यामुळे आपले सरपंच, आपले सदस्य हे विस्कटले जातात. आज चांगली चांगली माणसं पक्षाबरोबर यायला लागलेली आहेत. माणसं कधी आपल्याकडे आकर्षित होतात? ज्या वेळेला त्या पक्षाचा ब्रँड भक्कम असेल, ज्या वेळेला त्या पक्षाचा नेता भक्कम असेल, ज्या वेळेला त्या नेत्याच्याकडे जाऊन आमचं काम होण्याची शंभर टक्के आम्हाला खात्री असेल आणि आमच्या अडचणीच्या काळामध्ये हा नेता आणि हा पक्ष भक्कमपणे आमच्या पाठीशी राहण्याचा विश्वास ज्या वेळेला त्या माणसांना असेल त्यावेळेला त्यावेळेला आपल्याबरोबर माणसं जोडली जातील. आणि माणसं सुद्धा कुणाच्या विश्वासावर जोडली जातात? ज्याच्याकडे माणसं कुणाकडे येतात, ह्याच्याकडे गेलं तर हा कलेक्टरला फोन लावेल, ह्याच्याकडे गेलं तर हा तहसीलदारला फोन लावेल, हा कमिशनरला फोन लावेल, हा पोलिसाला फोन लावेल, अडकलं कुठं तर मला बाहेर काढेल, एखादं पत्र दिलं तर निधी मिळवून देईल. अशाकडे माणसं आकर्षित होतात आणि त्यांच्याकडे जातात. त्यामुळं या सोलापूर जिल्ह्यातली अनेक मातब्बर माणसं जी आपल्या पक्षाच्या करता पुढच्या भविष्य काळामध्ये आपल्या बरोबर यायला तयार आहेत. आज तुम्हाला नावं आत्ता इथं सांगू शकत नाही सर्वांच्या समक्ष, परंतु निश्चितपणे आपल्या आणि दादांच्या कानावर घालून मोठ्या प्रमाणावर या जिल्ह्यामध्ये पक्ष वाढवण्याच्या करता आपण काम करणार आहोत. साहेब, संघटनेचा अनुभव काही मला नवीन नाही. महाराष्ट्र उभा, संपूर्ण महाराष्ट्र तालुका निहाय सहा वेळाला मी पिंजून काढला होता तीनच वर्षामध्ये. त्यामुळे फिरायचा मला नाद आहे, लोकांच्या जायचा नाद आहे, लोकांची कामं करायचा नाद आहे आणि पूर्ण वेळ दुसरा काहीच धंदा नाही मला, पूर्ण वेळ पूर्ण वेळ फक्त पक्षाकरता आणि लोकांच्या करता काम करत राहणार हा तुमचा आम्ही कार्यकर्ता आहे.
आणि आज तुम्ही मला अध्यक्ष केलं, जो विश्वास दाखवला, हा विश्वास जो आहे हा कधीही खोटा ठरणार नाही. तुम्हाला या ठिकाणी आज सोलापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक सुद्धा आमदार जरी दिसत नसला तरी सुद्धा येणाऱ्या काळात रचना कशी का होईना, पंधरा आमदार होतील, चौदा आमदार होतील, सोलापूर जिल्ह्याची रचना बदलल्यानंतर तीन खासदार होतील कदाचित, परंतु या सोलापूर जिल्ह्यामधले सत्तर टक्के आमदार आणि पन्नास टक्के खासदार आपले असतील, आपले राष्ट्रवादीच्या घड्याळाचे असतील, अशी ग्वाही या सगळ्या व्यासपीठावर साक्षीने आणि त्यांच्या ताकदीच्या जीवावर या ठिकाणी आपल्याला देऊ शकतो. वेळ कमी आहे, मला कल्पना आहे, अनेक मुद्दे मला मांडता येण्यासारखे त्या सोलापूर जिल्ह्याचे अनेक प्रश्न आहेत. अजितदादांना विनंती केली आहे, अशा जाहीर सभा आपले कार्यकर्ते येतात, आपलीच माणसं येतात, आपलेच वाहवा करतात, आपल्याला टाळ्या वाजवतात, ते झालं पण पाहिजे. परंतु अजितदादांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा हातखंडा कशात आहे? प्रश्न सोडवण्यात आहे, प्रशासनाला हाताळण्यामध्ये आहे. तर अजितदादांचा आम्हाला या जिल्ह्यामध्ये तालुका निहाय आम्हाला जनता दरबार त्या ठिकाणी पाहिजे. अध्यक्ष महोदय, आमची आम्हाला आपल्याला हात जोडून विनंती आहे, सभा मेळावा आम्हाला काय किती बी घेता येईल, मोठा घेता येईल, गाड्या दिल्या, माणसं पोचवली की सगळी यंत्रणा दिली की सगळेजण भरपूर जण येतात, परंतु प्रश्न सर्वसामान्य माणूस दादाच्या जवळ गेला पाहिजे, त्याचा प्रश्न त्यांनी दादाच्या जवळ मांडला पाहिजे. तो कागद घेऊन ज्या वेळेला दादाच्या समोर सर्वसामान्य या जिल्ह्यातली हजारो माणसं तालुक्या तालुक्यातली गावागावातली जातील, त्यावेळेस माझा नेता किती कामाचा आहे या जिल्ह्यामध्ये सर्व सर्वसामान्य माणसाला, गरीब लोकांना कळेल. तहसीलदारपासून तुमच्या रेशन कार्डापर्यंत आणि जिल्ह्या आमच्या पाणी पुरवठ्याच्या प्रश्नापासून ते धरणाच्या बॅरेजपर्यंतचे अनेक प्रश्न जे आहेत त्या लोकांचे त्या ठिकाणी अजितदादाला समक्ष मांडायचे. आम्ही तर मांडतच असतो, परंतु त्या सामान्य माणसाला देखील दादा समोर प्रश्न मांडता आला पाहिजे. दादा संपर्क मंत्री आहेत या जिल्ह्याचे. दादा दादांना विचारलं, दादा म्हणतील सगळ्या मला सगळ्या महाराष्ट्रात तालुका न्याय बोलवतील आणि सगळीकडे जनता दरबार घ्यायला लावतील. मी म्हटलं तुम्ही या जिल्ह्याचं संपर्कपद घेतलेलं आहे, त्यामुळे हा जिल्हा जसं पुण्याचे पालकमंत्री आहात तसा हा सोलापूर जिल्हा आपण संपर्क मंत्री म्हणून तुमच्या पालकत्वात घेतलेला आहे, तिथून आम्हाला तालुका न्याय जनता दरबारला वेळ दिला पाहिजे. या जिल्ह्यामध्ये उद्याच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि नगरपालिकेमध्ये आज या ठिकाणी समोर बसलेले हे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी, सर्वसामान्य माणसं आहेत, यांच्या भरोशावर, या स्टेजवर बसलेल्या लोकांच्या जीवावर या सोलापूर जिल्ह्यामध्ये एकेकाळी जिल्हा परिषदेवर आमचा झेंडा होता, सगळ्या पंचायत समिती आमच्याच ताब्यात होत्या, नगरपालिका नव्वद टक्के आमच्या ताब्यामध्ये होत्या, महानगरपालिकेमध्ये देखील आम्ही सत्तेमध्ये होतो, परंतु आज आम्ही कुठेही नाही आहोत. त्यामुळे याचं आत्मचिंतन केलं पाहिजे अध्यक्ष महोदय. कुणा कुणाकडे जबाबदाऱ्या होत्या आणि जबाबदाऱ्या जर नीट नाही पाडल्या तर त्याचं त्या ठिकाणी काउंटर सुद्धा झालं पाहिजे. उमेश पाटील जर काम करण्यामध्ये नालायक ठरला, एक वर्षाच्या आत त्याला हाकलून दिलं पाहिजे आणि घरी बस म्हटलं पाहिजे. कशासाठी अध्यक्षपदाने हे असले अडवून ठेवायची? मी त्या कॅटेगरीतला नाही आहे. रिझल्टच देणार आणि रिझल्ट देऊनच दाखवणार, आणि रिझल्ट दिला तरच पक्षाला तुमच्याकडे ताट मानाने येणार. रिझल्ट द्यायच नाही, कुणीतरी अध्यक्ष सुचवायचा, हा अध्यक्ष करा, ते अध्यक्ष करा, आणि त्या अध्यक्षाने पुढे जाऊन काहीच करायचं नाही. त्यानं काहीच केलं नाही म्हणून आपण त्याला पदावून काढतो. पहिल्यांदा त्याला पदावून काढू नका, त्याची शिफारस कुणी केली त्याला पहिल्यांदा जा विचारा.
याची शिफारस कोणी केली होती? ही पक्ष संघटना अशीच वाढत नाही. अध्यक्ष महोदय, आज आपल्या हस्ते आज आज आपल्या हस्ते विद्यार्थीचा अध्यक्ष आज या ठिकाणी आणि काही युवतीच्या पदाधिकारी एक पद द्यायच्यात गडबडीमध्ये तेवढंही करून जावा, परंतु मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो, विद्यार्थीचा अध्यक्ष आज मी कोणाला नावं ठेवणार नाही. माझ्या विद्यार्थीचे अध्यक्ष ज्याला मी देतोय त्याला सांगा पाच हजाराचा विद्यार्थ्याचा मेळावा घ्यायला, त्याच्यामध्ये धमक आहे पाच हजाराची मेळावा घ्यायची. आज एकटाच दोनशे गाड्या घेऊन आलेला आहे, एकटाच दोनशे गाड्या घेऊन आलेला आहे. अशी आमची युवती अध्यक्ष असली पाहिजे, असा आमचा युवक अध्यक्ष असला पाहिजे, असा आमचा अल्पसंख्याकचा अध्यक्ष असला पाहिजे, असा आमचा आमचा सामाजिक न्यायाचा पण अध्यक्ष असला पाहिजे. अशी ताकदीची माणसं आपल्याबरोबर यायला तयार आहेत अध्यक्ष महोदय. परंतु भानगड काय होती आहे, उमेश पाटलाचं त्याच्यावर जमत नाही, उमेश पाटलाचा तो फोटो टाकत नाही, उमेश पाटलाचं नाव लिहित नाही, उमेश पाटलाच्या मागं पुढं करत नाही. मग कुणी डबडं आणायचं आणि हे आमच्या जवळचं आहे म्हणून त्याला दे म्हणून अध्यक्ष म्हणायचं. हा असला धंदा झाल्यामुळं पक्षाचं नुकसान होतं. मी आज त्या ठिकाणी जबाबदारीने सांगतो अध्यक्ष महोदय, एक वेळेस उमेश पाटलाचा फोटो नाही टाकला चालेल, माझा नसला कार्यकर्ता चालेल, त्याच्यात मेरिट असेल त्याच्या घरी दहा वेळा जाईल आणि त्याला म्हणेल की माझ्या पक्षाचं पद घे. कारण मला माझा पक्ष जर वाढायचा असेल तर व्यापक दृष्टीने विचार केला पाहिजे आणि व्यापक दृष्टीने विचार करत असताना ह्या पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता जर सक्षम कार्यकर्ता आपल्याकडे जर नाउमेद झाला, सक्षम कार्यकर्ता नाउमेद झाला तर पक्षाचं भविष्य अडचणीत येतं अध्यक्ष महोदय. त्यामुळे सक्षम कार्यकर्त्याला ताकद देण्याची गरज आहे. अनेक लोक आहेत ज्या पवार साहेबांच्या काळापासून आजपर्यंत आपल्या बरोबर त्या ठिकाणी आपल्या विचाराचे आहेत. आज त्यांना माहित आहे की उद्याच्या महाराष्ट्राचं भविष्य अजित दादा आहे, उद्याच्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री अजित दादा आहेत हे त्याला माहित आहे. आणि दादाला ताकद देण्याच्या करता या पश्चिम महाराष्ट्रातला, या सोलापूर जिल्ह्यातला मतदार जो आहे तो आसुसलेला आहे. फक्त त्यांना विश्वासार्ह माणसं त्यांच्या समोर आणा, विश्वासार्ह माणसं, काम करणारी माणसं अध्यक्ष महोदय, त्यांना त्या त्या काम करणाऱ्या माणसांच्या पाठीवर हात ठेवा, प्रत्यक्षामध्ये रिझल्ट बघा आणि रिझल्ट बघितल्यानंतरच त्याला मार्क द्या. त्याच्या काय मूल्यमापन आहे ते रिझल्ट मधून करा. आम्हाला त्या ठिकाणी वेळ जास्त नाही अध्यक्ष महोदय, अजून भरपूर बोलता आलं असतं, परंतु तुमचं मनापासून या सोलापूरमध्ये स्वागत आहे. नऊ महिने झालं थांबलेली संघटना, नऊ महिन्यापासून थांबलेली संघटना आज कुणाला विचारा, या मागच्या दोन महिन्यामध्ये भाजपचा पण जिल्हाध्यक्ष नेमला गेला, शिवसेनेचे पण जिल्हाध्यक्ष नेमले गेले, परंतु राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष नेमल्यानंतर अजितदादा आणि तटकरे साहेबाचा विचाराचा जिल्हाध्यक्ष सोलापूर येतो म्हटल्यानंतर दहा दहा हजार लोक स्वागताला आली. प्रत्येक तालुक्यामध्ये या नेत्यांच्या जोरावर माणसं गोळा झाली, मिटिंग मोठ्या झाल्या. त्यामुळं या तालुक्यामधली, या जिल्ह्यामधली पक्ष संघटनेच्या बाबतीत आपण अध्यक्ष महोदय आम्हाला त्या ठिकाणी फक्त विश्वासानं ताकद द्या. लतीफभाई जिल्ह्यातले आहेत, आता राज्यातलं नाही, इथं जिल्ह्यातले तुम्ही तुमचा अध्यक्ष आहे, त्यामुळे तुम्हाला शांत बसा. अध्यक्षाला जायचं आहे, पण अध्यक्ष महोदय वेळ फार कमी मिळाला. मीच एकटा बोलणार होतो म्हणून एवढा वेळ बोललो. सगळ्या मान्यवरांची, इतरांनाही बोलायचं होतं, कल्याणरावला बोलायचं होतं, मांडायचं होतं, भरपूर लोक त्यांनी आणलेले आहेत, पण अध्यक्षांना विमान आहे, त्यामुळं जोरदार फक्त एकच वादा अजित दादा आणि तटकरे साहेब आगे बढो ह्या दोन गोष्टी द्यायच्यात आणि माझं मी भाषण संपवणार आहे. एकच वादा, एकच वादा, तटकरे साहब तुम आगे बढ़ो, तटकरे साहब तुम आगे बढ़ो. आदरणीय प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब.